स्टार्ट. नमस्कार, ICan Training Instituteच्या YouTube प्लॅटफॉर्मवरती मी सुयोग शिंदे आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहोत. नुकत्याच काल परवा सैनिक स्कूलच्या परीक्षा झालेल्या आहेत आणि यावर्षी सैनिक स्कूलनं रिझल्टच्या आधीच e counselling प्रोसेस रजिस्ट्रेशन सुरुवात केलेली आहे. यावर्षी e counselling registration process ही सुरुवातीलाच करणे अनिवार्य आहे. तर आपण आजपासूनच सैनिक स्कूलची ही e counselling रजिस्ट्रेशन प्रोसेस सुरू करत आहोत. याबद्दल आपण हा व्हिडिओ बनवलेला आहे. जर आपण ही e counselling रजिस्ट्रेशन प्रोसेस केली नाही तर आपल्याला ई काउन्सिलिंगचे राऊंड, सैनिक स्कूलच्या ऍडमिशनसाठी असणारे राऊंड आपल्याला करता येणार नाही. त्यामुळे आपण आज समजून घेऊया की हे रजिस्ट्रेशन नक्की कसं करायचं आहे. त्यासाठी सुरुवातीला आपण गुगलला गेल्यानंतर सैनिक स्कूल e counselling या पद्धतीने टाईप केल्यानंतर तुम्हाला e counselling शेड्यूल हा ऑप्शन दिसेल, तो क्लिक करा. यामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी होमला जायचं. यानंतर साइन इन केल्यानंतर आपली पुढची प्रोसेस सुरू होत असते. साइन इनचा ऑप्शन केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी न्यू रजिस्ट्रेशन असा ऑप्शन दिसेल, तर आपण न्यू रजिस्ट्रेशन या टॅबवरती क्लिक करणार आहे. न्यू रजिस्ट्रेशन केल्यानंतर न्यू करायचं नाही. न्यू रजिस्ट्रेशन ऑप्शन क्लिक केल्यानंतर आपण या ठिकाणी साइन इन हा ऑप्शन क्लिक करणार आहोत. साइन इन ऑप्शन क्लिक केल्यानंतर न्यू here yes या ठिकाणी तुम्हाला तुमचा ऍप्लिकेशन नंबर टाईप करायचा आहे, जो की तुम्हाला सैनिक स्कूलचा फॉर्म भरत असताना जो ऍप्लिकेशन नंबर तुम्हाला मिळालेला आहे तो तुम्हाला या ठिकाणी टाईप करायचा आहे. तो टाईप केल्यानंतर तुम्ही व्हेरीफाय या बटनला क्लिक करणार आहात. त्यानंतर ओके हे बटन क्लिक करणार आहोत. त्यानंतर तुम्हाला हा ऍप्लिकेशन नंबर बरोबर खाली तुमचा email address, registered email address तसेच तुमचा मोबाईल नंबर या ठिकाणी स्क्रीनवरती दिसणार आहे. त्यानंतर खाली सेंड OTP हा ऑप्शन आहे. OTP तुमच्या मोबाईलला किंवा तुमच्या ईमेलला येणार आहे. OTP आल्यानंतर तो OTP तुम्हाला या ठिकाणी एंटर करायचा आहे. सिक्युरिटी पर्पज आपण तो OTP या ठिकाणी दाखवत नाही आहोत. व्हेरीफाय OTP option त्यानंतर क्लिक करायचं आहे. OTP टाकल्यानंतर त्यानंतर पुन्हा ओके बटन आपण क्लिक करणार आहोत.
या ठिकाणी आपल्याला पासवर्ड सेट करायचा आहे. सो आपल्याला स्वतः एक पासवर्ड बनवायचा आहे आणि तो या ठिकाणी टाकायचा आहे. पासवर्ड झाल्यानंतर सबमिट बटन क्लिक करायचं आहे. पुन्हा ओके बटन क्लिक करणार आहोत. तुमचा पासवर्ड त्या ठिकाणी नवीन तयार झालेला आहे. सो तो नवीन जो विंडो ओपन होतोय तिथं युजर नेम म्हणून आपण पुन्हा एकदा ऍप्लिकेशन नंबर त्या ठिकाणी टाकणार आहोत आणि पासवर्ड जो आपण नव्यानं तयार केलेला आहे तो आपण या ठिकाणी टाकणार आहोत. यानंतर कॅप्चा दिलेला आहे VUGP5 या पद्धतीने जो काही कॅप्चा तुम्हाला येईल तो तुम्ही टाईप करणार आहात आणि साइन इन या प्रोसेसला आपण पुन्हा एकदा जाणार आहोत. यानंतर डिक्लेरेशन आहे, हे डिक्लेरेशन वाचायचं आहे. हे झाल्यानंतर I agree हा ऑप्शन येईल, तो क्लिक करायचा आहे. हा ऑप्शन क्लिक केल्यानंतर तुम्हाला पुन्हा एकदा तुमचं प्रोफाईल त्या ठिकाणी दिसणार आहे. त्या डिटेल्स तुम्हाला चेक करायच्या आहे. तुमची कॅटेगरी कोणती आहे, candidate's name, father's name, mother's name, date of birth, classes, हे तुम्हाला जेंडर बघायचं आहे, डोमासाईल त्या ठिकाणी बघायचं आहे. त्याच्या खाली तुम्हाला जो विंडो दिलेला आहे त्याच्यामध्ये application number, all India rank अजून आलेला नाही कारण रिझल्ट लागलेले नाही. सो सबमिट अँड रिव्ह्यू हा ऑप्शन पुन्हा क्लिक करणार आहे. सो आपल्याला सबमिशनला जाण्यासाठी कन्फर्मेशनच्या आधी पुन्हा एकदा ह्या डिटेल्स दाखवल्या जातील, त्या पुन्हा एकदा सगळ्या चेक करायच्या आहेत. सो हे चेक डिक्लेरेशन मध्ये टिक करायचे आहे आणि कन्फर्म रजिस्ट्रेशन हे बटन क्लिक करायचं आहे. सो या पुन्हा ओके हे बटन क्लिक झाल्यानंतर तुमचं कन्फर्म रजिस्ट्रेशन त्या या ठिकाणी झालेलं आहे. सो त्या डिटेल्स पुन्हा एकदा आपल्याला या ठिकाणी दाखवल्या जात आहेत. माय प्रोफाईल आणि नोटीस इश्यूड, म्हणजे तुम्ही ज्यावेळी प्रोफाईलला जाल तर तुम्हाला नोटीस काय आहेत आणि तुमचं प्रोफाईल अशा पद्धतीने त्या ठिकाणी दिसणार आहे. लास्ट साइन आउट करा, प्रोसेस तुमची झालेली आहे.
बघूया आता काय झालंय आपल्याकडे, तुमच्याकडनं तयार.